ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी W W dot Jansangram news dot com या वेबसाईटला भेट द्या. विविध आरोपांच्या चक्रव्यूहात सापडलेले महसूल मंत्री Eknath Khadse यांच्या भोवतीच्या वाढत असलेल्या अडचणी आता थांबायचं नाव घेत नाहीये. मधल्या काळात राजकीय वर्तुळातील अशा हालचाली झाल्या की त्यावरून आता एकनाथ खडसेंचं मंत्रिमंडळातील पुनरागमन होणार अशी चर्चा सुरू होती, परंतु ही चर्चा फक्त चर्चाच राहिली. खडसेंचं मंत्रिमंडळातील कमबॅक लांबणीवर जाणार आहे अशी चिन्ह आहेत. ते का आणि कुणामुळे, यामध्ये कुणाची राजकीय गुगली आहे का, याविषयी जाणून घेऊयात आमच्या स्पेशल रिपोर्टमधून. Eknath Khadse यांच्यावरील कथित आरोपांच्या चौकशीसाठी नेमलेल्या माजी न्यायमूर्ती दिनकर झोटिंग यांच्या समितीचा अहवाल राज्य शासनाकडे सादर होऊन महिन्याच्या वर कालावधी लोटल्यानंतर सुद्धा अहवाल दडून ठेवला जात असल्यानं खडसे यांना तत्काळ दिलासा मिळण्याची शक्यता तरी तुर्तास नाहीये असं चित्र दिसून येत आहे. समितीचा अहवाल खडसेंच्या विरोधात आहे की त्यांच्या बाजूनं, हे उघड न करण्यामागे मुख्यमंत्री यांनी राजकीय खेळी तर चालवली नाही ना, अशी राज्याच्या राजधानीत चर्चा सुरू आहे. यापूर्वीच्या युती सरकारच्या काळात मंत्रीपद भूषवलेले महाराष्ट्र भाजपमध्ये वजनदार नेते असलेले Eknath Khadse राजकारणाच्या चक्रव्यूहात सापडले ते अद्याप त्यातून बाहेर पडू शकलेले नाहीत. मराठवाड्याच्या बरोबरीनंच खानदेशात भाजप रुजवण्यामध्ये खडसे यांचा मोलाचा वाटा आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार, अहमदनगर यांच्याबरोबरच विदर्भातील बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये भाजपची बांधणी गेली चार दशके खडसे यांच्या माध्यमातून झाली आहे. माजी मंत्री खडसे यांच्यावर कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम फोन कॉल प्रकरणी आणि पुण्यातील भोसरी एमआयडीसी भूखंड लाटल्याचा आरोप झाल्यानं त्यांना गेल्या वर्षी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. भोसरी येथील जमीन खरेदी प्रकरणात न्यायमूर्ती झोटिंग समितीच्या चौकशीचा फार्स केवळ लांबवत ठेवून खडसेंचं मंत्रिपदी कमबॅक होणार की नाही की हा मुद्दा भिजत घोंगडे राहिलाय. सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात खडसे यांचे सन्मानजनक कमबॅक होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती.
सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की नाथाभाऊंनी आरोप लावला आणि त्यांना परत घ्यावा लागला असं कधीच झालं नाही. किंबहुना अनेक आरोप नाथाभाऊंनी लावल्यानंतर सरकारला त्याची चौकशीच करावी लागली आणि चौकशी अंती ते आरोप हे खरे ठरले. हजारो कोटी रुपयाचे भूखंड घोटाळे मुख्यमंत्र्यांच्या तोंडावर त्यांच्यासमोर न घाबरता तुम्ही भ्रष्टाचारी आहात, तुम्ही हा भ्रष्टाचार केलाय, हे घ्या पुरावे, हे म्हणण्याची हिंमत असलेला नेता म्हणजे नाथाभाऊ, ज्यांनी कधी कॉम्प्रोमाइज केलं नाही, फिक्सिंग केलं नाही आणि जनतेकरता ज्यांनी पडेल तो प्रसंग अंगावर घेतला असा नेता म्हणजे नाथाभाऊ.
अहवाल खुला व्हावा, त्यात काही ठपका अथवा दोषारोप असल्यास कारवाई व्हावी, अन्यथा खडसे हे कथित प्रकरणात दोषी नाहीत याचा उलगडा तरी व्हावा, असे पारदर्शी कारभाराचा डंक वाजवणारे मुख्यमंत्री महोदयाकडून अपेक्षित असताना आपल्या अभ्यासवृत्ती आणि सडेतोड भूमिकेमुळे खडसे पुन्हा मंत्रिमंडळात डोईजड होतील अशी शक्यता असल्यानं मुख्यमंत्र्यांनी झोटिंग समितीचा अहवाल प्रकरणात मुद्दाम राजकीय खेळी करत सत्ताधारी आणि विरोधकांनी चुप्पी साधायला भाग पाडल्याची चर्चा आहे. Bureau report, Jansangram, Mumbai. W W dot Jansangram news dot com. चर्चा नव्हे तर पूर्णविराम.